अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनल स्वागत करते आणि आजच्या वेळेला सुरुवात करते. तर आपण खूप लोकांच्या घराच्या बाहेर पाहिलं असेल की कोहळा हे फळ टांगलेलं असतं किंवा बांधलेलं असतं, शिंखाळ्यामध्ये टांगलेलं असतं. आपण म्हणजे तुम्ही स्वतःच्या घराच्या प्रवेशद्वाराबाहेर पण तुम्ही ते टांगलं असेलच, पण ते तुम्ही योग्य पद्धतीने बांधलं आहे का? जी पद्धत आहे योग्य शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने आपण ते बांधायला पाहिजे कोहळा, तसं बांधलेलं आहे का? नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नाहीये की कोहळा हे जे फळ आहे ते आपण आपल्या घराला नजर लागू नये म्हणून आपण घराच्या प्रवेशद्वाराबाहेर बांधतो, टांगतो शिंकाळ्यामध्ये, पण त्याची योग्य पद्धत काय आहे ती बांधण्याची? <clears throat> तो आणला बाजारातून आणि शिंकाळ्यात टांगला असं नाही, याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचे चांगले परिणाम दिसणार नाहीत. उलट तो म्हणजे फक्त टांगला आहे तर टांगलाच राहणार. त्याच्यामध्ये योग्य विधिवत जर तुम्ही पूजा अर्चा केली, सेवा केली, आपल्या केंद्राप्रमाणेच ही विधी मी तुम्हाला सांगणार आहे, माझ्या मनाप्रमाणे नाही आहे, तर आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच ही विधिवत तुम्हाला सांगणार आहे की कोहळा आपल्या प्रवेशद्वाराच्या घराबाहेर कसा टांगावा. जो प्रत्येक जण अमावस्येला किंवा इतर शनिवारी इतर इतर दिवशी म्हणजेच कोहळा टांगत असतात, तर योग्य दिवस कोणता आहे कोहळा टांगण्याचा आणि कोहळा जर खराब झाला तर तो कधी बदलावा, कसा बदलावा आणि त्याच्यावर विधिवत कोणती पूजा किंवा सेवा करून तो टांगावा, ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे माहिती. आणि अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, जेणेकरून तुम्ही ही माहिती जास्तीत जास्त तोंडावाटे जरी सांगितली इतर लोकांना की कोहळा कसा टांगायला पाहिजे, आपण आपल्या प्रवेशद्वाराबाहेर कसा ठेवा अडकवायला पाहिजे, ही माहिती तुम्ही नक्कीच लोकांपर्यंत पोहोचवू शकाल. तर अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्याचबरोबर कोहळा अडकव म्हणजे कोहळा प्रवेशद्वाराबाहेर बांधण्याची काय महत्त्व आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्की पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर कोहळा कोहळा हे फळ आपण आपल्या प्रवेशद्वाराच्या घराबाहेर का बांधतो? काही आपल्या घराला नजर लागू नये, नजर बाधा होऊ नये किंवा वाईट शक्ती कुठल्या प्रकारच्या प्रवेश करू नये घरामध्ये, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून आपण कोहळा बांधत असतो आपल्या घरात. म्हणजे घरात पण बांधतो, व्यवसायाच्या ठिकाणी, कारखाना असेल तर कारखान्याच्या ठिकाणी बांधतो, एखादं बुटीक असेल तर तिथे बांधतो, पण आपण तो कोहळा बांधतोच आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, उद्योगधंद्याच्या ठिकाणी, कारखाना, ऑफिस, आपलं घर, कोहळा हा बांधलेलाच असतो आणि बांधायलाच पाहिजे. चांगलं असतं की बांधायलाच पाहिजे तो कोहळा. आता कोहळा कधी बांधावा? तर कोहळा सर्वप्रथम तुम्हाला सांगते, कोहळा हा ज्यावेळेस amavasya असेल, आज amavasya आहे नऊ फेब्रुवारी, मौनी amavasya आहे, आज खूप जण कोहळा बांधणार असेल, पण काही काही जण कोहळा आणतात आणि डायरेक्ट बांधतात, म्हणजे टा-, टांगतात प्रवेशद्वाराबाहेर, पण तसं नका करू. त्याची योग्य विधिवत तुम्हाला मी शेअर करणार आहे माहिती, ती तशा पद्धतीनेच तुम्ही टांगा, त्याचे परिणाम तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणात तुम्हाला दिसतील आणि शास्त्रोक्त विधिवत पूजा म्हणजे कशी करायची ती पण सांगणार आहे.
जास्त काही अवघड नाही आहे, खूप छोटी साधी सिंपल अशी सेवा करायची आहे त्याच्यावरती. तर कोहळा आधी सर्वप्रथम आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोहळा आपण अमावस्येला बांधतो किंवा शनिवारी बांधतो. खरं तर शनिवारी किंवा येणाऱ्या कुठल्याही अमावस्येला कोहळा बदलून बांधायचा असतो, इतर दिवशी बांधायचा नसतो. हे प्रथम तुम्हाला कळालं असेल. दुसरी गोष्ट, आता कोहळा बाजारातून आणताना कसा आणायचा, तर कोहळा बाजारातून आणताना सर्वप्रथम देठ असलेला कोहळा आणायचा आहे. देठ असलेला कोहळा आणायचा आहे, तो घरी आणल्यावरती स्वच्छ त्याला धुवून पुसून घ्यायचा आहे स्वच्छ. आणि जो कोहळा आहे मोठा असा, तर त्याची ही बाजू आणि ही बाजू, आता गोल कोहळा असतो त्याची समोरासमोरची बाजू म्हणजे ही बाजू आणि ही बाजू घ्यायची. एका बाजूला आपल्याला ओम, ओम हे जे काढायचे अष्टगंधाने ओम काढायचं आहे त्याच्यावरती आणि स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्या खाली स्वस्तिक काढायचं आहे, ते आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि तशाच पद्धतीने कोहळ्याच्या या बाजूला देखील आपल्याला आपल्याला वरती ओम काढायचं आहे अष्टगंधाने आणि खाली स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मधोमध म्हणजे हे जे दोन्ही बाजूला आपण काढलं आहे त्याच्या मधोमध जो इथून ही साईड आहे कोहळ्याची, त्याने तुम्हाला मधोमध काजळ काजळ असेल तुमच्या घरामध्ये तर काजळ आणि तुम्हाला तिथे खालून वरपर्यंत रेष ओढायची आहे, काजळाची रेष ओढायची आहे. आणि तो कोहळा घ्यायचा आणि जिथे तुमचं देवघर असेल देवघरासमोर तुम्हाला पाठावरती तो कोहळा ठेवायचा आहे. आसन घ्यायचं स्वतःला बसायला, धूप दीप लावून घ्यायचा आहे देवाऱ्यामध्ये, कारण की कुठल्याही सेवा पूजा अर्चा ही आपल्या अग्निदेवतेला साक्षी ठेवूनच करायची असते, त्याच्यामुळे धूप दीप लावून घ्यायचा आहे. आणि त्या कोहळ्यावरती आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप दाखवून घ्यायचं आहे त्या कोहळ्याला. आणि त्या कोहळ्याला आपल्याला प्रार्थना म्हणजे कोहळा जो आहे तो ठेवल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये जी कोणी व्यक्ती येते आहे म्हणजे बाहेरून जी कोणी व्यक्ती येते तिच्या पायवाटे कोणती नकारात्मक ऊर्जा किंवा तिच्या विचारातून, तिच्या मनातल्या विचारातून किंवा कुठल्या हेतूने घरामध्ये जर कुठली नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असेल किंवा घराला कधी वाईट बाधा वाईट बाधा वाईट शक्ती किंवा घरामध्ये जी वाईट शक्ती ऑलरेडी आहे तिचा त्रास आमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तींना होऊ नये म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची असते त्या कोहळ्याला. आणि तो कोहळा जो आहे तो तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती सेवा करायची आहे. आता सेवा कशी करायची, काय करायची ती तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला कोहळा समोर ठेवलेला आहे, हातामध्ये जपमाळ घ्यायची आहे. स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी समर्थ अशी एक माळ जप करायची आहे सर्वप्रथम. दुसरी सेवा करायची आहे ती म्हणजे श्री दत्त महाराजांचा जो बीज मंत्र आहे त्या बीज मंत्राची तुम्हाला एक माळ करायची आहे. त्यानंतर तिसरी आहे ती सेवा म्हणजे शाबरी मंत्र, ती पण एक माळ तुम्हाला करायची आहे त्याच्यावरती. नवनाथ मंत्र जो आहे तो तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक जो आहे मंत्र तो अकरा वेळेस म्हणायचा आहे आणि वल्गा सुक्तम पण अकरा वेळेस म्हणायचा आहे. तुम्हाला समोर कोहळा ठेवायचा आहे. पूजा अर्चा झाली, पंचोपचार की आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता हे मंत्र स्तोत्र ताई आम्हाला कुठे भेटतील, तर तुमच्या घरामध्ये नित्यसेवेची पोथी असेल त्याच्यामध्ये सगळे मंत्र स्तोत्र सगळे आहेत त्याच्यामध्ये.
आता हीच का सेवा करावी, कारण की तुम्हाला माहिती आहे स्वामी महाराज आपले गुरु आहेत, त्यांच्या आशीर-, त्यांच्या आशीर्वादाने किंवा सेवेने कुठलीही आपली सेवा पूर्ण होत नाही. दुसरं दत्त महाराज, दत्त महाराज पण हे स्वामी सम म्हणजे दत्तांचंच रूप आहे स्वामी समर्थ महाराज, त्याच्यामुळे त्यांची पण आपल्याला बीज मंत्राची माळ करायची आहे. त्यानंतर शाबरी मंत्र, नवनाथ मंत्र, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नवनाथ मंत्र, नवनाथ ग्रंथ जो आहे किंवा नऊ, नऊ जे आपले नवनाथ आहेत त्यांचं जर आपण सेवा केली घरामध्ये तर कुठली वाईट बाधा, नजर दोष, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्याला पण त्याचा त्रास होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्या नवनाथ मंत्र असेल, कालभैरवाष्टक, सगळ्यांना माहिती आहे कालभैरवनाथाची सगळेजण पूजा करतात. सगळ्यांच्या गाव म्हणजे जे गाव आहेत गावाच्या वेशीवर बघा तुम्ही कालभैरवनाथाचं मंदिर असतं. का? कारण की ते रक्षक आहे. आपले जे कोणी साडेतीन शक्तिपीठ देवी आहेत, आपले कुलदेवी आहेत, त्यांच्या पण प्रवेशद्वारावर तुम्ही बघा भैरवनाथाचं कालभैरवनाथ आहेतच, कारण की ते रक्षक आहेत तिथले. त्याच्यामुळे आपल्या पण घराची जर रक्षा व्हावी वाटत असेल तुम्हाला तर नक्कीच कोहळ्यावर तुम्हाला कालभैरवाष्टक स्तोत्र अकरा वेळेस म्हणायचं आहे, वल्गा सुक्तम सुद्धा अकरा वेळेस म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला संरक्षण यंत्र जर तुम्हाला केंद्रातून मिळालं, संरक्षण यंत्र असं छोटंसं ते यंत्र भेटतं आपल्याला केंद्राच्या शॉप जे आहे तिथे भेटून जाईल, ते यंत्र सुद्धा तुम्हाला आणायचं आहे त्या दिवशी. आणि ते यंत्र आणि हा जो कोहळा आहे आणि ते यंत्र संरक्षण यंत्र, सेवा आपल्या झाल्या सगळ्या पूर्ण, सेवा झाल्यानंतर तो कोहळा लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि संरक्षण यंत्र सुद्धा लाल कपड्यात बांधायचं आहे. आणि बांधून झाल्यावरती आपल्याला ते कोहळा घेऊन आपल्या जो काही तुम्ही शिंखाळा बांधला असेल, शिंखाळा टांगला असेल प्रवेशद्वाराच्या बाहेर, त्याच्यामध्ये तुम्हाला तो ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे ही शास्त्रोक्त विधिवत पद्धत आहे कोहळा टांगण्याची आणि आपल्या केंद्राप्रमाणेच आहे. या सेवा केल्या तर त्याच्यामध्ये ती ऊर्जा निर्माण होते त्या कोहळ्यामध्ये आणि आपल्या घराचं रक्षण होतं. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट काही करताना आधी म्हणजे आपण ज्या काही गोष्टी लावतो आपल्या घराला नजरबाधा लागू नये किंवा नजर दोष होणे, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करू नये किंवा घरामध्ये ऑलरेडी जी वाईट शक्ती आहे, नवीन vastu असेल, वाईट शक्ती असते घरामध्ये, vastu कुठल्या प्रकारचा vastu दोष असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. त्याच्यामुळे कोहळा बांधण्याची योग्य पद्धत आहे, या पद्धतीनेच कोहळा बांधा. आता कोहळा बांधल्यावरती सुरुवातीला काय होईल, आठ दिवसामध्ये तो कोहळा खराब होऊ शकतो, कारण की तुमच्या घरामध्ये जर जास्त प्रमाणात वाईट ऊर्जा असेल, वाईट शक्तीचं ऊर्जा जास्त प्रमाणात असेल, निगेटिव्हिटी जास्त असेल तर तो कोहळा सुरुवातीला आठ दिवसातच खराब होऊन जाईल किंवा त्याच्या अगोदर पण खराब होऊ शकतो. का? कारण की तुमच्या घरामध्ये जी जास्त वाईट शक्ती आहे, ती वाईट ऊर्जा आहे, ती वाईट ऊर्जा त्या कोहळ्यामध्ये म्हणजे म्हणजे सामावून घेण्याची क्षमता ही कमी पडते आहे. त्याच्यामुळे तो कोहळा खराब होतो, त्याच्यातून पाणी गळायला चालू होऊन जातं. मग काय करायचं, तो कोहळा घे काढायचा आणि तो कोहळा म्हणजे विसर्जन करून द्या किंवा टाकून द्या तो कोहळा. आणि नंतर आपल्याला त्याच्यानंतर जी शनिवारी शनिवार येणार असेल त्याच्यानंतर जो म्हणजे कोहळा फेकल्यानंतर त्याच्यानंतर जो पुढील शनिवार येईल त्या शनिवारी तशाच प्रकारे सांगितल्याप्रमाणे देठ असला कोहळा आणायचा, जशी पद्धत सांगितली त्या पद्धतीने सेवा करून पंचोपचार पूजा करून तो कोहळा शनिवारी तो परत त्या शेणखळामध्ये टाकायचा आहे. सुरुवातीला लवकर लवकर कोहळा खराब होतो का? कारण की घरामध्ये जेवढी जास्त वाईट ऊर्जा असते, वाईट शक्ती असते आणि कोहळा आपण प्रवेशद्वाराच्या बाहेरच का टांगावा किंवा व्यवसायाच्या उद्योगधंदा असेल, बुटीक असेल, ते आपण आपल्या त्या जी मेन जो प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेरच का टांगावा? कारण की आपल्या घरामध्ये जी बाहेरून येणाऱ्या ज्या व्यक्ती आहे ते ये जा करत असतात. आता कुठली व्यक्ती कुठल्या हेतूने कुठल्या उद्देशाने आपल्या घरामध्ये प्रवेश करते आपल्याला माहिती नसतं. चेहऱ्यावरती हसू असतं, आनंद असतं, पण त्यांच्या मनामध्ये काय आपल्याबद्दल हेतू आहे, ईर्ष्या आहे, काय म्हणजे काय वाईट विचार आहे त्यांच्या मनामध्ये, हे आपण विचार करू शकत नाही. त्याच्यामुळे ते कुठल्या विचाराने आपल्या घरामध्ये प्रवेश करतात हे आपल्याला माहिती नसतं. आणि एकदा जर आपल्या घरामध्ये व्यक्ती आली, वाईट उद्देशाने आली, तर त्याच्या पायवाटे सुद्धा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते आणि ती नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती जर घरामध्ये प्रवेश केली तर आपल्या घरामध्ये अधोगती व्हायला सुरुवात होऊन जाते. मग विनाकारण घरात चिडचिड होणे, भांडण होणे, कुठल्या गोष्टीमध्ये यश न मिळणे, मग निगेटिव्ह वाटणे, वाईट वाटणे, वाईट विचार मनामध्ये येणे, भीती वाटणे, हे अशा प्रकारच्या गोष्टी चालू होऊन जातात. त्याच्यामुळे कोहळा असा टांगायचा प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा व्यवसायाच्या, बुटीकच्या, उद्योगधंद्याच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर की त्या खालून, त्या कोहळ्याच्या खालून व्यक्तींनी जाणं येणं असावं त्या कोहळ्याच्या खालून, आणि बाहेरून आलेल्या व्यक्तीचे लक्ष पण त्या कोहळ्याकडे गेलं पाहिजे, असा तो टांगायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की कोहळा टांगण्याची योग्य पद्धत कशी आहे, त्या पद्धतीनेच तो कोहळा बांधा, कारण की खूप लोक चुकीच्या पद्धतीने कोहळा टांगतात आणि त्याचे योग्य परिणाम दिसत नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगितलं की लवकर लवकर कोहळा खराब होईलच, पण त्यानंतर वर्षभर तो कोहळा टिकेल, कारण की तुमच्या घरातली वाईट जी ऊर्जा आहे, वाईट शक्तीची जी ऊर्जा आहे ती भरपूर प्रमाणात त्या कोहळ्याने सामावून घेतली असते, त्याच्यामुळे तो कोहळा खराब होतो लवकरात लवकर. आणि नंतर नंतर हळूहळू कोहळा तुम्ही जसं बदलत जाताल पण आणि ही सेवा पंचोपचार पूजा करून अडकवली की तो कोहळा बघा वर्षभर दोन वर्ष खराबच होणार नाही, कारण की पूर्ण जी काही वाईट शक्ती, निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामधली आहे, वाईट बाधा आहे, ती सगळीच्या सगळी त्याने सामावून घेतलेली असते आणि कुठल्या तरी एका म्हणजे वेळेवरती ती पूर्ण संपून गेलेली असते, त्याच्यामुळे तो कोहळा लवकर खराब होत नसतो. तर अशा प्रकारे कोहळा बांधायची योग्य पद्धतीनेच बांधा, त्याच्या त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगले परिणाम दिसतील आणि चुकीच्या पद्धतीने बांधू नका. आणि कोहळा बांधण्याचा खरंच खूप चांगला उद्देश असतो. कोहळा का बांधावा, तर वाईट ऊर्जा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुठलाही निगेटिव्ह थॉट्स असलेली व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करेल तर तिथेच तिची ती निगेटिव्हिटी खराब म्हणजे संपून जाईल प्रवेशद्वारावरतीच. कुठली वाईट ऊर्जा घरामध्ये, वाईट बाधा, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही जर कोहळा प्रवेशद्वारावर असेल तर. तर अशा प्रकारे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. खूप म्हणजे जर कोणी व्यक्ती किंवा नातेवाईक, मित्रमंडळी चुकीच्या पद्धतीने कोहळा बांधत असतील तुमच्या त्यांच्या घरामध्ये तर ही पद्धत सांगा. वाटलं तर मी स्क्रीनवरती तुम्हाला जे काही सेवा आहेत, काय सेवा करायच्या आहेत कोहळ्यावरती, त्या तुम्हाला स्क्रीनवरती दिसून देतील. तर अशा प्रकारे ते सेवा करूनच कोहळा बांधा प्रवेशद्वारावरती. आणि माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.